shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण पंधरा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी साजरा केला जाईल. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, जो महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगव भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष पूजा अर्चना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्व आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीच्या रात्री शंकराची पूजा केल्या असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा पंधरा फेब्रुवारीला उत्तरात्र बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते एक एक वाजून अठरा मिनिटे या कालावधीत निशिता काल आहे. रात्रीच्या चार प्रहरापैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. तसेच महाशिवरात्रीचे व्रताचे पारण वेळ ही सोळा फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी उपवास सोडावा असे शास्त्रात सांगितले आहे. व्रत सोडण्यापूर्वी सकाळी स्नान करून भगवान शिवाची पूजा करावी आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. पण महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व महिलांनी तसेच पुरुषांनी आवर्जून या तीस नियम नियमांचं पालन हे करायचं आहे. जर कळत नकळत आपल्याकडनं हे नियम मोडले गेले तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर ते कोणते तीस नियम आहेत त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ व गंगाजल टाकायचं आहे. काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला काल सर्पदोषापासून मुक्तता मिळते, तसेच पितृदोषापासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य देखील प्राप्त होत असतं. जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. तुम्ही जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात की अगदी भगव्या रंगाचे वस्त्र परिधान केले तरीही चालणार आहे, पण चुकूनही या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, तसेच काळे तीळ टाकायचं आहे आणि असे हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प करायचा आहे. नित्यदेव पूजा करून घ्यायची आहे. बरीच लोक हे व्रत निर्जला देखील करतात. ज्या भक्तांना निर्जला व्रत करणं शक्य नसेल त्यांनी फलाहार केला तरीही चालेल. जे पण तुम्ही उपवास पदार्थ बनवणार असतील त्या पदार्थामध्ये चुकूनही आपल्याला समुद्री मिठाचा वापर हा करायचा नाही. त्याऐवजी तुम्ही सेंधव मीठ हे खाऊ शकता. तसेच फलाहार करणार असेल तर यामध्ये चुकूनही आपल्याला फणसाचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण फणस हा तामसी पदार्थामध्ये येतो. बरीच लोक या दिवशी मातीचे शिवलिंग घरीच बनवतात आणि ती त्याची पूजा करतात. त्या शिवलिंगावर जलाभिषेक करतात, भस्म लावतात, तसेच त्यावर आपल्याला बेलपत्रसुद्धा अर्पण करून घ्यायचं. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूलसुद्धा अर्पण केलं जातं. तर काही लोक या दिवशी आवर्जून महादेवांच्या मंदिरात जातात आणि तिथे जाऊन महादेवांची पूजा करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक केला जातो. तसेच महादेवांना बेलपत्र, भांग, धोत्रा अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यासोबतच संपूर्ण शिवपरिवाराची सुद्धा आपल्याला आवर्जून पूजाही करायची, म्हणजेच भगवान गणेश, भगवान कार्तिकेय, माता पार्वती, महादेव आणि देवी अशोक सुंदरी, तसेच नंदी महाराजांची सुद्धा आवर्जून आपल्याला पूजाही करायची आहे. त्यांना वस्त्र अर्पण केल्याने आपल्याला विशेष फळ प्राप्त होते. तर सर्वप्रथम आपल्याला महादेवांच्या मंदिरात गेल्यावर आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. नंदी महाराज हे वाहन प्रजापती दक्ष यांनी शिवास दिले होते. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन मग माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला आहे. नंतर द्वारातील वीरभद्रेचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने आपल्याला शिवपिंडीला स्पर्श करायचा आहे आणि टाळी वाजवायची आहे आणि नंतर आपल्याला शंभो हर हर महादेव हा जयघोष करायचा आहे. महादेवांच्या शिवलिंगाला आपल्याला पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही आहे. तसेच पूजा ही नेहमी बसूनच करायची आहे. बसताना आपला चेहरा उत्तर दिशेला होईल, अर्थात काय तर जिथून जल वाहतं, जी जलाधारी जिला जलाधारी म्हणतात त्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं आहे. कधीही पूजा उभी राहून करू नये. तसेच आवर्जून आपल्याला मातीची पंती आपल्या घरातनंच घेऊन जायची आहे. मातीची पंती नाही नेली तर तुम्ही अगदी कणकेपासून दिवा तयार करून सुद्धा घेऊन जाऊ शकतात. तसेच बेलपत्र अर्पण करताना बेलपानाचा जो गुळगुळीत बाजू असते ती आपल्याला शिवलिंगावर ठेवायची आणि त्या त्या बेलपत्राचे जे देठ आहे ते आपल्या दिशेला येईल या पद्धतीने आपल्याला आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून हे बेलपत्र जे आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तसेच काही कारणास्तव तुमच्याकडे बेलपत्र नसेल तर तुम्ही शिवलिंगावर वाहिलेलं जे बेलपत्र असतं ते पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग ते बेलपत्र तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करू शकतात. जर तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी कांदा लसूणचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच कोणत्याही प्रकारचं मांस मटण मदिराचं सेवन हे करायचं नाही. तुम्हाला घरातसुद्धा करायचं नाही किंवा घरातील इतर सदस्यांनी बाहेर जाऊनसुद्धा करायचं नाही. जर कळत नकळत आपल्या घरातील सदस्यांनी तामसी पदार्थाचं सेवन केलं तर आपल्याला व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. तसेच महाशिवरात्री व्रताच्या दिवशी तुम्हाला चुकूनही दिवसा झोपायचं नाही आहे. शास्त्रानुसार असं केल्याने व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. ज्यांना शारीरिक त्रास असेल ते लोक वगळता इतर लोकांनी झोपू नये. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. तसेच या दिवशी कोणाचंही आपल्याला मन दुखवायचं नाही, कोणाशी भांडण तंटा होणार नाही याची आवर्जून आपल्याला काळजीही घ्यायची आहे. कोणाशी आपल्याला खोटं बोलायचं नाही आहे, कोणालाही अपशब्दसुद्धा बोलायचे नाही. तसेच जेव्हा आपण महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण करणार आहेत तेव्हा ते जल एक धारेने आपल्याला अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करताना आपल्याला शिव महापुराणातील बीज मंत्राचा जप करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. शिव महापुराणात असे म्हटले आहे की तुम्ही महादेवांना काही नाही अर्पण केले तरीही चालेल, पण एक लोटा जल जरी तुम्ही अर्पण केलं तरीसुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना हे साक्षात महादेव पूर्ण करतात. तसेच जे जल आपण महादेवांवर अर्पण करणार ते आवर्जून आपल्या घरातनंच आपल्याला घेऊन जायचं आहे. मंदिरामधनं जल घेऊन आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं नाही आहे. त्याचबरोबर काही वस्तू आहेत ज्या चुकूनही महादेवांना आपल्याला अर्पण करायचे नाही, जसं की हळद, कुंकू, तुळशीचं पत्र, शंख, केवड्याची फुलं ही पूर्णपणे वर्ज्य आहेत. तसेच महादेवांच्या मंदिरासमोर चुकूनही आपल्याला नारळ हा फोडायचा नाही आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर आपल्याला जागरण करायचं आहे. महाशिवपुराणाचे पठन करायचे आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून आपण बेलपत्र अर्पण करत असतो, पण सोमवार आला असेल तर सोमवारी झाडावरून आपल्याला बेलपत्र हे तोडायचं नाही आहे. तर जे पण आपल्याला पूजेला बेलपत्र लागणार असतील ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत, कारण बेलपत्र कधीही शिळी होत नाही. तसेच धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं, पांढरी मुकुट फुले, त्याचबरोबर जास्वंद, मोगरा, कमळ, शमी, मोहरीची पिवळी फुलं आणि रुईची फुलंसुद्धा महादेवांच्या शिवलिंगावर आवर्जून अर्पण करावी. तसेच महादेवांची पूजा करताना आवर्जून आपल्याला डोक्यावर पदर किंवा ओढणी ठेवायची आहे. तसेच केतकीची फुलं, चाफ्याची फुलं ही चुकूनही महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची नाहीत, कारण ही फुलं जी आहेत ती शापित आहेत. तसेच जर तुम्ही महादेवांच्या शिवलिंगावर दुधाने किंवा दह्याने अभिषेक करणार असतील तर तुम्हाला चुकूनही तांब्याच्या भांड्यातून अभिषेक करू नये. त्याऐवजी तुम्ही स्टीलची भांडेने अभिषेक करू शकतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल, सुयेर असेल तर तुम्हाला महाशिवरात्रीची पूजाही करायची नाही आहे. तुम्ही व्रत करू शकतात, तसेच व्रतकथेचं पठणसुद्धा करू शकतात. तसेच जर गर्भवती महिलांना महाशिवरात्रीचं व्रत करायचं असेल तर ते हे व्रत करू शकतात, पण त्यांनी निर्जला व्रत करू नये. ते फळाहार किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करू शकतात. याने बाळाला कोणत्याही प्रकारचा त्रास हा होणार नाही. तसेच महादेवांच्या शिवलिंगावर जे आपण बेलपत्र अर्पण करणार आहेत ते विषम संख्येने अर्पण करायचे, जसं की एक, तीन, पाच, सात, अकरा अशा पद्धतीने. तसेच जे बेलपत्र अर्पण करणार आहेत ते कुठेही तुटलेले किंवा फाटलेले नसावे, त्याला तीन किंवा पाच पाने असावी.
जर तुटलेले फाटलेले बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण केलं तर त्या उलट आपल्याला दोष हे लागत असतात. श्रावणातील सोमवार, सोळा सोमवार किंवा महाशिवरात्री या व्रतामध्ये भगरचे सेवन हे केले जात नाही. आमच्या भागामध्ये भगर सेवन केलं जात नाही. जर तुमच्या इथे सुद्धा हीच पद्धत असेल तर आपल्याला चुकूनही व्रतामध्ये भगरचं स-, सेवन हे करायचं नाही आहे. तसेच सोमवारच्या दिवशी व महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही महिलांनी केस हे धुवायचे नाही आहेत. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीला सोळा शृंगाराच्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. ज्या जोडप्यांना संतान प्राप्तीची इच्छा असेल त्यांनी एकत्रित महाशिवरात्रीचा उपवास करावा आणि एकत्रित महादेवांची पूजा करावी. असं केल्याने निश्चितच संतान प्राप्तीचे सुख मिळते. महाशिवरात्रीची पूजा नेहमीच निशिता कालामध्ये केली जाते, म्हणजेच मध्यरात्री करावी किंवा चार प्रहरात केली तरीही चालते. आता तुम्हाला चार प्रहरात पूजा करणं शक्य नसेल तर तुम्हाला मध्यरात्री महादेवांच्या शिवलिंगासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि महादेवांच्या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केला तरीही चालेल. पूजे दरम्यान चुकूनही आपल्याला कुंकवाचा टिळा आपल्या कपाळावर लावायचा नाही आहे, त्याऐवजी तुम्ही चंदनाचा टिळा लावू शकतात. तुम्ही महाशिवरात्रीचे व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला मंत्राचा जप हा करायचा आहे. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय किंवा तुम्ही शिवमहापुराणातील बीज मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करू शकता. जेवढा जप करतील तेवढा पुण्य मिळेल. तर प्रत्येकाने या नियमांचं पालन हे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. हर हर महादेव.